ज्या पद्धतीनं प्रत्येक वेळी Manoj Jarange Patil आपल्या समाजाला घेऊन आंदोलन करतात आणि कोणता तरी GR घेऊन माघारी जातात, परंतु नंतर त्यांच्या लक्षात येतं या GRमध्ये काहीतरी काळंबेरं आहे आणि ते पुन्हा आंदोलन करण्याचा इशारा देतात. मग त्याच वेळी ते व्यवस्थित GR पाहत नसतील का, किंवा समाजाची आणि स्वतःची हेळसांड का करून घेत असतील? तिकडे छगन भुजबळ सरकारमध्ये मंत्री असूनही पूर्ण महाराष्ट्राचे दायित्व न स्वीकारता समाजाच्या कुठल्या तरी एकाच भागाची बाजू ज्यावेळेस लावून धरतात त्यावेळेस तुम्ही एका समाजाचे मंत्री आहात की संपूर्ण महाराष्ट्राचे याचा प्रश्न पडतो. या आरक्षणाच्या मागण्यांमुळे MPSCच्या विद्यार्थ्यांमध्ये आणि समाजामध्ये तेढ निर्माण होत आहे. काळानुसार हळूहळू सर्व समाजाचं आरक्षण संपवावं असा आंबेडकरांचा आणि संविधानाचा हेतू होता, परंतु सरकार प्रत्येक समाजाला बारीबारीने आरक्षण वाटत आहे. तर हे संपण्याऐवजी कसं वाढत चाललं आहे या आणि यासारख्या बऱ्याच मुद्द्यांवर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर विश्लेषण पाहणार आहोत. नमस्कार, तुम्ही पाहताय Digital Ransingh. अंतरवली सराटीतून चालू झालेल्या मराठा समाजाचं आंदोलन संपूर्ण महाराष्ट्रभर पसरलं. या आंदोलनाचे नेतृत्व यावेळी Manoj Jarange Patil यांनी केलं आहे. त्यांचा सुरुवातीचा हेतू फक्त मराठवाड्यातील मराठ्यांना आरक्षण देण्याचा होता. नंतर त्यांनी तो बदलून संपूर्ण महाराष्ट्रातील मराठ्यांना आरक्षण देण्याच्या हेतूने आंदोलन पुढे चालवलं. त्यांनी अंतरवली सराटीत उपोषण केलं. त्यानंतर आरक्षणासाठी मुंबईमध्ये आंदोलन केलं. त्यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी Manoj Jarange Patil यांच्या हातात एक GR सोपवला. त्यामध्ये आरक्षण मिळाल्याचा दावा करण्यात आला. मराठा समाज आणि Manoj Jarange Patil यांनी जल्लोष केला, परंतु नंतर त्यांच्या लक्षात आलं या GRमध्ये आपल्याला जे हवं आहे ते मिळालेलं नाही. मग त्यांनी काही काळ जाऊ दिला आणि नंतर 29 ऑगस्टला मुंबईमध्ये आझाद मैदानावर पुन्हा आरक्षणाच्या मागणीसाठी आंदोलन सुरू केलं. यावेळी फडणवीस सरकारने अजून एक GR Manoj Jarange Patil यांना सुपूर्द केला. त्यावेळी आनंदोत्सव साजरा करून सर्वजण मुंबईतून रवाना झाले. नंतर Manoj Jarange Patil यांनी माध्यमांशी बोलताना असं सांगितलं की यावेळी जर आरक्षण मिळालं नाही तर मी पुन्हा आंदोलन करीन. इथे प्रश्न असा पडतो, तुम्ही प्रत्येक वेळी कुठला तरी GR घेऊन जाता आणि आरक्षण मिळाल्याचा जल्लोष साजरा करता, तर त्याच वेळी GR व्यवस्थित वाचला जात नाही का? मग तुम्ही मराठा समाजाचे आणि स्वतःची हेळसांड का करून घेता? शिवाय तुमच्याकडे इतिहास अभ्यासकही उपलब्ध आहेत. दुसऱ्या बाजूला OBC नेते छगन भुजबळ हे सरकारमध्ये मंत्री असताना OBC समाजासाठी एक आडमुठी भूमिका घेताना दिसतात. आपण सरकारमध्ये मंत्री आहोत याचा अर्थच असा होतो की आपण संपूर्ण महाराष्ट्राचे पालकत्व स्वीकारले आहे, ना की कोणत्या एका विशिष्ट सामाजिक घटकाचे. त्यामुळे तुम्ही सर्व पदांचा राजीनामा देऊन नक्कीच महाराष्ट्रातील विशिष्ट सामाजिक घटकांबद्दल आत्मीयता दाखवू शकता आणि दुसऱ्या सामाजिक घटकापेक्षा आपल्या सामाजिक घटकाचा जास्त विचार करू शकता. उच्च न्यायालयात मराठा आरक्षणासंदर्भात 13 सप्टेंबरला सुनावणी पार पडली.
यावेळी न्यायाधीशांनी सरकारला असा प्रश्न केला की मराठा समाजाला दोन आरक्षणे कशासाठी हवी आहेत? एकनाथ शिंदे सरकारने दिलेलं SEBC आरक्षण आणि आता मराठा समाजाला हवं असलेलं OBCतून आरक्षण, ही दोन आरक्षणं मराठा समाजाला एकाच वेळी कशाला हवेत? याचे उत्तर 4 ऑक्टोबर रोजी होणाऱ्या सुनावणीत देण्यासाठी उच्च न्यायालयाने सरकारला सांगितलं आहे. एकनाथ शिंदे सरकारने दिलेले SEBC आरक्षण हे राजकीय नाही, हे नोकरी आणि शिक्षणातील आहे. Manoj Jarange Patil यांना आपण बऱ्याच वेळा असं बोलताना ऐकलं होतं की आमच्या लेकरा बाळांचं शैक्षणिक नुकसान होत आहे, त्यांचं नोकऱ्यांमध्ये नुकसान होत आहे, यासाठी आम्हाला आरक्षण हवं आहे. परंतु तुम्हाला तसं आरक्षण SEBC मधून ऑलरेडी मिळालेलं आहे, तुम्हाला OBCतून आरक्षण कशासाठी हवं आहे? याचा अर्थ असा होतो तुम्हाला आरक्षणाची राजकीय गरज आहे. मराठा समाजाचे पंचायतीपासून विधिमंडळापर्यंत प्रतिनिधित्व चांगल्या प्रकारे आहे, तरीही राजकीय आरक्षणाचा हट्ट ही Manoj Jarange पाटलांची भूमिका विरोधाभासी दिसते. आम्ही ज्यावेळी या आरक्षणाच्या मुद्द्यावर बोलण्यासाठी पुण्यातील अभ्यासिकांच्या खाली गेलो त्यावेळी विद्यार्थी एवढा अभ्यास असूनही आरक्षणाच्या मुद्द्यावर बोलायला तयार नाहीत. आम्ही ऑफ the record त्यांना विचारलं असता त्यांनी असं सांगितलं की या आरक्षणाच्या मुद्द्यामुळे खूप जिवलग असलेल्या दोन समाजातील मित्रांमध्ये ही तेढ निर्माण झालेली आहे आणि ही अवस्था एका अभ्यासिकेतील नसून सर्व अभ्यासिकांमधील आहे. एकीकडे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि संविधान यांचा हेतूच असा होता की आरक्षण तात्पुरतं देण्यात आलेलं आहे, तरी हे हळूहळू संपवण्याचा प्रयत्न शासन व्यवस्थेकडून झाला पाहिजे. संपवण्याचा प्रयत्न याचा अर्थ तुम्ही त्या समाजांना त्या कालावधीत तेवढं तत्पर बनवा आणि त्यांची प्रगती घडवून आणा, जेणेकरून त्यांना आरक्षणाची गरज पडणार नाही. परंतु प्रशासन व्यवस्था या सर्वांमध्ये अपयशी ठरताना आपल्याला साफ साफ दिसत आहे. आरक्षण संपवण्याच्या दृष्टीने पावले टाकण्याऐवजी आता प्रत्येक समाज आरक्षणासाठी मागणी करत आहे. आता मराठा समाजाची सुरू आहे, धनगर समाजाची सुरू आहे, बंजारा समाजाचीही मागणी सुरू आहे. याचा अर्थ तुम्ही आरक्षण कमी करण्याऐवजी वाटत राहणार आहात का? तुम्ही समाजांना कधी तत्पर बनवणार? यामध्ये कुठल्याही समाजाचा दोष नसतो, दोष असतो प्रशासन व्यवस्थेचा. समाज आपल्या हक्कांसाठी आंदोलन करतातच आणि त्यांनी अवश्य करावं. तर हे आरक्षण हळूहळू संपवण्याच्या दृष्टीने पावले टाकण्यासाठी आरक्षणाचे निकष बदलण्याची आवश्यकता आहे का? तुम्हाला काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आपल्या Digital Ransingh चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.